शहरासह विविध ठिकाणी सुरू असलेल्या विकास कामांमुळे मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल करण्यात आली आहे. त्यामुळे शहरातील हरितपट्टा हरवत असल्याची टीका पर्यावरण प्रेमींकडून पालिकेवर होत आहे. त्यामुळे शहरातील पर्यावरणाचा समतोल टिकवण्यासाठी महामार्गाच्या कडेला तसंच दुभाजकांमध्ये बांबूंची लागवड करण्याचा निर्णय वृक्ष प्राधिकरण विभागानं घेतलाय. ठाणे महापालिका क्षेत्रात विविध विकास कामांमध्ये बाधित झाडांची बेसुमार तोड करण्यात आली आहे. यामुळे शहरातील पर्यावरणाचं बिघडत असलेलं संतुलन राखण्यासाठी पालिकेच्या वृक्ष प्राधिकरण विभागानं विविध उपाययोजनांवर भर दिलाय. त्यानुसार जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं ठाणे महापालिकेनं उपमुख्यमंत्री हरित ठाणे या अभियानाअंतर्गत वर्षभरात दोन लाख वृक्ष लागवडीचा संकल्प केलाय. याच अनुषंगानं ठाणे तसंच घोडबंदर भागातील महामार्गाच्या रस्त्यालगत तसंच दुभाजकांमध्ये बांबूंची लागवड करण्याचा निर्णय वृक्ष प्राधिकरण विभागानं घेतलाय. ठाणे आणि मुंबई शहराच्या वेशीवर बांबूंची झाडं लावण्यात येणार आहेत. यामध्ये आनंदनगर ते कोपरी पूल, माजिवडा रस्ता तसंच गायमुख परिसराचा समावेश आहे. काही ठिकाणी रस्त्याच्या कडेला तीस फुटी तर दुभाजकांमध्ये सात ते आठ फुटी बांबूंच्या हिरव्या भिंती उभारल्या जाणार आहेत.